रात्रीच्या जेवणात हलकं अन्न घ्यावं असं म्हटलं जातं. त्यातच अनेकांना रात्री भातच खाण्याची सवय असते. पण रात्री पोळी खावी की भात हा प्रश्न पडतो. खरं तर दिवसभर शरीर विविध कार्यात गुंतलेलं असल्यानं रात्री मात्र शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते. त्यामुळे यावेळी घेतलेले अन्न हे हलकं आणि सहज पचणारं असणं गरजेचं आहे. जड अन्न खाल्ल्यास अपचन, पोटफुगी, जडपणा आणि झोप न लागणं यासारख्या समस्या उद्भवतात. पोळी ही पचायला जड असते, त्यामुळं रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो पोळी खाणं टाळावं. तर भात हा हलका आणि मऊ, सहज पचणारा असतो. रात्रीच्या जेवणासाठी भात हा चांगला पर्याय ठरतो. भातामुळे शरीरात सेरोटोनिनचं उत्पादन वाढतं, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. मात्र भात लवकर पचत असल्यानं काही वेळानंतर पुन्हा भूकही लागते. त्यामुळं वजन कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी भाताचं प्रमाण हे नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे.